बोला ना, तब्येत आहे बरी आहे जरा. स्वयंपाक चालू आहे. आवाज गेला, आवाज येत नाही. चहा पाणी, मी चहा नाही घेत. तुमचं झालं का चहा वगैरे? सध्या चहा बंद केला आहे. शुभ संध्याकाळ ताई, स्वयंपाक झाला का? स्वयंपाकच चालू आहे. आवाज. आलू वड्या बनवते, आलू वड्या, आलू वड्या बनवते. चार पानं ठेवली होती, म्हटलं चार पानं ते संभव सकाळ मगापासून आलू वड्या कर, आलू वड्या कर, कालपासून चालू आहे त्याचं. मी पण नाही येत चहा, डायरेक्ट जेवण. हो का, नाही घेत का? मी जे चहा घेतच नाही सध्या, बंद केलं आता. बघूया. आपलं सगळ्यांचं झालं का? किशोर दादा, आपलं सगळ्यांचं चहा पाणी झालं का सांगा कमेंट्स करून. काय स्वयंपाक करत आहे? मी जेवायला येऊ का? हो रे भावा माझ्या, ये रे. वड्या करते, आलू वड्या. तुझ्या भाच्याला आवडतात ना रे, तर कर आलू वड्या करायला लागले. चार पानं होती मोजून <laughs> ठेवली होती. आठ दिवस झाले आईकडनं आणलेली पानं, त्याला फ्रीजमध्ये चांगली राहिली. म्हटलं आता कराव्या. दोन नंबरला लाईक डन मयुरी. धन्यवाद धन्यवाद किशोर, किशोर दादा धन्यवाद. आलूवड्या खूप छान ताई. हो, आलूवड्या छान, आलूवड्या आवडतात, सगळ्यांनाच आवडतात आलूवड्या. आवडता पदार्थ आहे ना तो आलूवड्या. सगळ्यांचंच फेवरेट, मला पण आवडतात.
एका एकीच सगळेजण बंद करतात, कमेंट्स बंद करतात. कमेंट्स करा सगळ्यांनी पटपट, कमेंट्स येत नाहीत कुणाच्या.
हे ठेव इथं. हे पण घे. ए, इकडं. ठेव इथं.
दीदी एलकोट एलकोट, जय मला जय मला संतोष मामा. विजय पाटील हाय दादा, नमस्कार.
इकडं.
निलेश सिद्धेश बंधू जय शिवराय. गेला वाटतं सिद्धेश.
खंडोबाच्या नावाने चांग भलं, खंडोबाच्या नावाने चांग भलं. धन्यवाद. कमेंट लाईक करा. लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद संतोष मामा. जाऊ द्या संतोष मामा, ज्यांना करायचे आहेत कमेंट्स त्या करतील, नाही करायचे ते नाही करणार बरं का. काही जण अशी आहेत की दुसऱ्याच्या तालावरती नाचणारी आहे, तर नाचू द्या. मी कोणाच्या नादाला जास्त लागत नाही, काय नाही. चार लोक आली तरी आपले. मी कशी आहे कसं नाही ते माझ्या देवाला आणि मला माहिती आहे. हा काय नाही, जेवण बनवते, स्वयंपाक करते. हम्म. त्यामुळे फालतू लोकांचा विचार मी करतच नाही. संतोष, नमस्कार मंडळी, नमस्कार.
तेलकोट तेलकोट, जय मल्हार, जय मल्हार. सीसीयू बसून मजा बघायला येतात माझ्या आमच्याबद्दल काय बोलते का तुमच्या तुम्ही जसं दुसऱ्या चॅनलवर बोलता ना तसं आम्ही बोलायची आम्हाला सवय नाही. तुम्ही किती आमचं मागं खा, आम्हाला काही गरज नाही. आम्हाला दुसऱ्याचं खायची सवय नाही लागली. ऐक इथं ऐकत आणि तिकडे जाऊन सांगणार आहे. आम्ही तसलं लांडी लाबाडीचे धंदे करतच नाही. पहिली गोष्ट म्हणजे माझ्या चॅनल होते त्यांना माहिती आहे सगळ्यांना. मस्ती नको करू गा पिल्लू.
कमेंट्स अडकून राहायला वाटतं वाटतं भरपूर कमेंट्स आल्या आहे बरं का. आज काय जेवण बनवत आहे? वड्या, आलू वड्या आहेत आज. भाजी काय बनवत आहे मॅडम? आलू वड्या, आलू वड्या. गणेश दादा हॅलो, नमस्कार, लाईक डन, thank you दादा. काळे दादा thank you. Madam आपण भाजी काय बनवली आहे? आलू वड्या. आज काय जेवण बनवत आहेस? आलू वड्या, आलू वड्या, आलू वड्या. त्यासाठी आलू वड्या पाहिजे होते, त्यासाठी सम ठीक ठीक आलू वड्या पाहिजे होत्या त्यासाठी बेसन नाही पाठवल्या दुकानात, बेसनच नव्हतं म्हणून संभवला सांगितलं बेसन दळून घेऊन ये. डाळ होती माझ्याकडं, डाळ भाजली आणि दळायला दिली. त्याला आलू वड्या पाहिजे होत्या म्हणून त्याने बेसन पण दळून आणला एक किलो जाऊन. हे बघा, एक किलो दळून आणलं. मी बेसन घरीच करते, पण कधी नसलं संपलं तर अर्जंट इथनं आणते बा दुकानातून. एक किलो बेसन आणलेलं बघा दळून. बेसन दुकानचं आणतच नाही शक्यतो, घरीच वापर करते मी बेसन. घरी बा केलं बेसनचा वास बघा किती छान येतो एकदम.
Baba. Baba. Baba.